कल्याण मुरबाड राष्ट्रीय महामार्गाच्या चौपदरीकरणाचे काम सध्या सुरू आहे. मात्र गेली सहा महिन्यापासून हे काम संथ गतीने सुरू असल्याने कल्याण मुरबाड राष्ट्रीय महामार्गावरून प्रवास करणाऱ्यांना मोठ्या प्रमाणात त्रास सहन करावा लागत आहे. याबाबत पंचायत समितीचे माजी सदस्य Vishnu_Ghude यांनी आंदोलनाचा इशारा दिला आहे. कल्याण मुरबाड राष्ट्रीय महामार्गावरून सध्या प्रवास करणं अत्यंत त्रासदायक झालं आहे. संपूर्ण रस्ता खोदून ठेवल्याने तसेच रस्त्यावर मोठे मोठे खड्डे पडल्याने प्रवास करताना मोठा त्रास सहन करावा लागत आहे. तसेच या चौपदरीकरणाचे काम सुद्धा संथ गतीने सुरू आहे. याबाबत मुरबाड पंचायत समितीचे सदस्य ॲडव्होकेट Vishnu_Ghude यांनी राष्ट्रीय महामार्गावर ठाणे कार्यकारी अभियंता यांची प्रत्यक्ष भेट घेऊन त्यांना सदरचे काम जलद गतीने सुरू करा तसेच तात्काळ खड्डे भरावे असे निवेदन दिले आहे.
यांना आज निवेदन दिलेलं आहे, कारण की पूर्ण रस्ता आपला कल्याण मुरबाड नगर महामार्ग खोदून ठेवलेला आहे आणि अतिशय संथ गतीने काम चालू आहे. त्याचीच आज मी देखील पाहणी केली आणि रोज आपले मुरबाड मुरबाड तालुक्यातील असंख्य प्रवासी हे प्रवास करत असतात, अक्षरशः जीव मुठीत घेऊन रोज प्रवास करत असतात आपल्या मुरबाड तालुक्यातील प्रवासी. तर मी आपले कार्यकारी अभियंता आहेत यांना निवेदन देऊन सांगितलं की लवकरात लवकर या रस्त्याचं काम पूर्ण करावे आणि लवकरात लवकर आप-, आमच्या प्रवाशांना न्याय प्राप्त करून द्यावे अशी मी विनंती केली. आणि त्यांनी देखील मला आश्वासन दिलं की पंधरा ऑगस्टच्या आतमध्ये मी या रस्त्यावरील खड्डे सर्व भरून देईल. आणि मी देखील निवेदनामध्ये त्यांना सांगितलं आहे की पंधरा ऑगस्टच्या आतमध्ये जर तुम्ही रस्त्यावरील खड्डे जर भरले नाही किंवा पर्याय रस्ता जर दिला नाही तर मुरबाडकर नागरिक तीव्र आंदोलन करतील, रास्ता रोको आंदोलन करणार आहेत असं निवेदनामध्ये सांगितलेलं आहे. आणि त्यांनी देखील मला आश्वासन दिलेलं आहे की लवकरात लवकर आपण काम पूर्ण करू किंवा रस्ता भरू. पावसाचं प्रमाण जरा जास्त होता त्यामुळे कामात जरा व्यत्यय येत होता, त्यामुळे आपण त्यांना देखील एक पंधरा ऑगस्टची मुदत दिली. पंधरा ऑगस्टच्या आतमध्ये ते आपलं खड्डे भरण्याचं काम हे पूर्ण करणार आहेत. आणि त्यांना हे देखील सांगितलेलं आहे की रस्त्याचं काम तुम्ही लवकरात लवकर पूर्ण करा. आणि आपण पाहिलं असाल की सरलगाव पासून मुरबाड पासून पुढे देखील माळशेज पर्यंत अनेक रस्त्यामध्ये खड्डे पडलेले आहेत, अक्षरशः एक एक फूट खोल खड्डे पडलेले आहेत. आणि ते त्याचं देखील त्यांना सांगितलं की ते देखील तुम्ही लवकरात लवकर भरा. जर समजा एखादा खड्ड्यामध्ये पडला बाईकवाला तर अक्षरशः त्याचा दुर्दैवी मृत्यू होईल. याला सर्वस्वी जबाबदार कोण राहणार आहे? प्रशासन राहणार आहे की ठेकेदार राहणार आहे? याच्याकडे देखील कार्यकारी अभियंत्यांना मी निवेदनामध्ये सांगितले.
सदर निवेदनाची दखल न घेतल्यास येत्या पंधरा ऑगस्ट रोजी रस्ता रोको आंदोलन करण्यात येईल असा इशारा Vishnu_Ghude यांनी निवेदनद्वारे दिला आहे. जीवन.